Maratha आरक्षणाचा कायदा लागू करण्यासाठी आज महाराष्ट्रात विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि सर्व आमदारांमध्ये याबाबतची उत्सुकता दिसून येते. शिवसेनेचे प्रतोद भरतशेठ गोगावले आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारणार आहोत. आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे आणि आज पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचं बिल सभागृहात मांडलं जाणार आहे, लागू केलं जाणार आहे. काय तयारी?
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचं मंत्रिमंडळ यांनी सगळ्यांनी पूर्ण तयारी केलेली आहे आणि दोनच्या नंतर हे बिल पास केलं जाईल आणि जे सगळ्यांना योग्य असं बिल पास केलं जाणार आहे की कुठेही त्याला बाधा येता कामा नाही आहे, कोणाच्यावरती घाला घालायचा नाही आहे, अशा प्रकारचं बिल ते मुख्यमंत्री आपले मांडणार आहे. तर मी ह्या सगळ्यांची आम्ही लोक वाट पाहतो आतुरतेने. गेल्या अनेक वर्षाची आमची जी काही इच्छा होती की सभागृहामध्ये बिल पारित झाल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याचा जल्लोष केला जाईल. त्याचं कारण की आम्हाला बाकी काय हवं, मराठ्यांना टिकणारं आरक्षण हवं, ते कोर्टातनं खारिज होता कामा नये आहे अशीच आमची, आणि दुसऱ्याच्या कोणालाही अडचण येणार नाही त्यांच्या आरक्षणाला, अशा प्रकारचं आरक्षण पाहिजे. आपल्याला आपसामध्ये कोणाच्या वादविवाद करायचे नाही आहे, तर आम्हाला टिकणारं आरक्षण आज पारित होईल आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे समाधानी आहोत.
बहुतांश सर्व आमदारांचं याला समर्थनच आहे, परंतु छगन भुजबळ म्हणालेले आहेत की हा कायदा आम्हाला वाचू दिलेला नाहीये, त्यामुळे याला वाचल्यानंतरच आम्ही आमचं मत जे आहे व्यक्त करू. आम्हाला जर भाषणाची संधी दिली नाही तर मात्र हे योग्य राहणार नाही.
नाही, ठीक आहे, आता <clears throat> जे काय तिन्ही पक्षाचे नेते ठरवतील ते. इच्छा तर आम्हाला सगळ्याच आमदारांना आहे की आम्ही बोलावं आम्ही बोलावं, पण प्रत्येकाला लिमिट दिलेलं आहे की कोणी कोणी बोलायचं किंवा काय. तर ह्या अनुषंगाने आम्हाला वाटतंय तो त्यांचा वेगळा पार्ट आहे, परंतु आम्ही सांगू इच्छितो की जे मुख्यमंत्र्यांनी शिवरायांच्या समोर शपथ घेऊन सांगितलं त्याची पूर्तता आता होते आणि तिन्ही म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळे मंडळी याला सहमत आहोत की कोणाच्याही आरक्षणाला बाधा न आणता मिळावं आणि ते टिकणारं असावं. ह्याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही ना भुजबळांचं नाही कोणाचं. तर जे काही योग्य आहे त्यालाच तुम्ही सगळ्यांनी समर्थ करायचं आहे. जर अयोग्य असलं तर कोणच समर्थ नाही करणार, हे काय कोणी सांगायची वेगळीच गरज नाही.
विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर पक्षचिन्ह तिकीट त्याचा तुमचा आहे, व्हीप सुद्धा तुमचाच लागू होणार आहे, असा व्हीप तुम्ही लागू केला आहे.
होय, आजच्या सभेला हजर राहण्यासाठी व्हीप लागू केलेला आहे आणि सगळे आमदार त्याप्रमाणे हजर आहेत, त्यामुळे त्याची काही अडचण येत नाही, येणार नाही आहे. कारण जो कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याचं पालन करूनच आम्ही पुढे जाऊ. जो अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे त्याचं पालन करून आम्ही ती वाटचाल करू.
manoj jarange Patil म्हणतायत जर सगळे सोयऱ्यांचा कायदा आणला नाही तर मात्र सगळे आमदार हे मराठ्यांच्या विरोधात आहे असं आम्ही गृहीत धरू आणि मोठा आंदोलन पुन्हा एकदा सुरू करू.
चुकीचं काही होणार नाही याची जबाबदारी <clears throat> आपल्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. तशी काही वेळ येणार नाही आहे. परंतु अशा काही गोष्टी असतात की ज्या करणं शक्य नसतील, त्या जर तुम्ही अडून धरल्यात ते बरोबर नाही. जे शक्य आहे ते आम्ही करतोय ना. एवढी जी काही यंत्रणा कामाला लावली, एवढं सगळं केलंय, एवढे सगळे दाखले शोधतायत, सगळ्यांना मिळतायत, तर याच्यामध्ये थोडं समजून घेणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं.